तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. प्रत्येक क्षण, प्रत्येक घडामोड तुमच्यासोबत.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत सटाणा वन विभागाच्या वतीने ऐतिहासिक वारसा जतनाचा संदेश देणारी आदर्श अशी मोहीम राबवण्यात आली आहे. ऐतिहासिक चौल्हेर किल्ल्यावर स्वच्छता अभियान राबवून वनकर्मचारी, पदाधिकारी आणि नागरिकांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. या विशेष उपक्रमाचा सविस्तर आढावा घेऊया या रिपोर्टमधून. प्रजासत्ताक दिनानिमित्त सटाणा वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांच्या संकल्पनेतून वनविभाग व संयुक्त वनव्यवस्थापन समितीच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक चौल्हेर किल्ला स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ऐतिहासिक वारसांचे जतन करणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. ऐतिहासिक स्थळांना भेट देताना त्या वास्तूंचे पावित्र्य राखणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांनी स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करताना केले. या स्वच्छता मोहिमेत वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, संचालक संदीप साळी, बंटी जगताप, तिळवणचे उपसरपंच योगराज गुंजाळ, संपादक शशिकांत बिरारी, चेतन गुंजाळ, पोलीस पाटील बाळासाहेब बिरारी, समाधान बिरारी यांनी सहभाग नोंदवला. वन विभागाकडून वनपाल सुदाम पवार, रुपाली देवरे, एन के बदादे, वैष्णव बच्छाव, लिपिक आर पी निकम, वनरक्षक M S Wagh, B K Govekar, Ramji Kuwar, H P Chavan, Shrihari Yashwant Ahire, Gautam Dilip Pawar, Navnath More, Pankaj Arun Gunjal, Kakulte तसेच वनरक्षक व मजूर वर्गाने सक्रिय सहभाग नोंदवला. सुमारे चार तास चाललेल्या या स्वच्छता मोहिमेत किल्ला परिसरातील प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिक पिशव्या व इतर कचरा एकत्र करून त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात आली आणि संपूर्ण चौल्हेर किल्ला परिसर कचरामुक्त करण्यात आला. वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांच्या या उपक्रमाचे इतिहासप्रेमी, पर्यावरणप्रेमी व नागरिकांकडून विशेष कौतुक होत आहे. ऐतिहासिक वारसांचे संरक्षण आणि स्वच्छतेचा संदेश देणारी ही मोहीम निश्चितच समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. प्रखर न्यूजसाठी शशिकांत बिरारी.
कसा जपता येईल आणि आपण सोबत आणलेल्या वस्तू, जसं का प्लॅस्टिकचा बॉटल किंवा प्लॅस्टिकचा कचरा हा आपल्यासोबतच नेऊन आणि कुठेतरी एक गड संवर्धनासाठी मदत करावी, एवढं नम्र विनंती.
आज तिळवण येथील चौल्हेर किल्ल्यावर वन विभाग व संयुक्त वनव्यवस्थापन समिती तिळवणतर्फे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. त्याप्रसंगी वन विभागाचे कर्मचारी, वात्सल्य हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर साहेब, परत गावातील नागरिक सर्व आले. व माझं तिळवण किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांना एवढीच विनंती करतो की आपल्याला हा वारसा आपल्या पिढ्यानपिढ्या चालवायचा आहे. किल्ला काय आहे लोकांना मुलांपर्यंत कळालं पाहिजे. त्यासाठी किल्ल्यावर येताना किंवा आल्यावर स्वच्छता ठेवा, आपल्या पाण्याच्या बॉटल्स असतील किंवा कचरा असेल आपण कुठे करू नका, ही विनंती करतो आणि थांबतो.
महाराष्ट्रातील किल्ले ही भारताच्या गौरवशाली इतिहासाची एक प्रतीक आहेत. परम संस्कृतीचे जतन करणारे ते एक आदर्श आहेत आणि ह्या आदर्शांचं आपण सर्वांनी जतन केलं पाहिजे आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी त्यांचा एक आपण सांस्कृतिक वारसा म्हणून त्यांना दिला पाहिजे. त्या सर्व किल्ल्यांचं आपण स्वच्छता अभियान राबवलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण संयुक्त वनव्यवस्थापन समिती तसेच वन विभाग यांच्या वतीने आपण स्वच्छता मोहीम या किल्ल्यावरती राबवत आहोत. माझ्या मा सर्व कर्मचाऱ्यांना स्वच्छता मोहिमेसाठी मी शुभेच्छा देतो. तसेच सर्व नागरिकांना देखील आवाहन करतो की आपण सर्वांनी वारंवार किल्ल्यांची स्वच्छता ठेवावी, त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे मद्यपान वगैरे करू नये आणि नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत.